नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी ब्लॉग आला बघा. अजून पाठच्या ब्लॉगलाही तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला. तर काय लेझी टुडे आज आपण संडेलाच उठलो मी लवकर, चार वाजता उठलो, परत झोपलो. अजून पळायला जायचं होतं, खूप दिवस झालं बोललो होतो आज जाईल उद्या जाईल. मग मित्राला फोन केला, त्याला बोललो येतोयस का? तो बोलला चल आपण जाऊया, खूप दिवस झाला आपण गेलो नाही. मग साडेसहा वाजले, काय गरम पाणी करायला गॅसवर ठेवलं, थोडं पिलं. सकाळ सकाळचं गरम पाणी पिलेलं शरीराला चांगलं असतं. एक तांब्या भरून गरम पाणी पिलं बघा.
नमस्कार मंडळी, तुम्हाला जेवण झाला.
मग आमच्या इकडं म्हणजे तुम्ही हा रोड ओळखू शकता, हा वाला आपल्या इकडं गणपती बसायचा. आता इकडं रोडचं काम वगैरे चालू झालं. पण आलोय वरती, आता थोड्या वेळाने थोडं वरती पोहोचेल आपण डोंगरावरती. आपला व्लॉग कंटिन्यू करूया. खूप दिवस झालं बोलत होतो मी की नाही का आज पप्पासोबत जाईल, उद्या जाईल, आज जाईल, उद्या जाईल, पण आज उठलो टॉपवर जाऊ. अजून तो जुना व्लॉग माझा नक्की बघा. डोंगर आला ना लय मजा आहे. फक्त कसं आहे माहिती आहे का, इथं बघून चालला, नजर हटी दुर्घटना घटी. कसं माहिती का, मला एक्सपिरियन्स अजून मला पप्पा बोलले की चाललाय तर सांभाळून जा. अजून या या जागेला तर मी
नाही रे, हाय.
काय आहे
काय नाही.
तर आपल्याला हा बनायचा आहे. त्याचं नाव काय रे तो तो डिस्कवरीमध्ये लागायचा, त्याचं नाव काय?
कोण? त्याचं नाव नाही माहित.
Bear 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 Grylls बनायचं आहे आपल्याला, बिअर गिल्स. तर हा आपला पहिला ॲडव्हेंचर आहे. तर ॲडव्हेंचर अजून चालू झाला नाही, तर ॲडव्हेंचर हा डोंगरावरती गेल्यावरच चालू होणार आहे. हे तर काय कसं चिंदी आहे, पण वरती जायला फाटते ना भाऊ. तर आपण आलोय, पण एक विषय काय झालाय माहिती आहे का, आपल्याला वरती जायचं होतं, पण ते वरती ते हे लावलेत म्हणून सांगतात आप जाऊ शकत नाही.
तिथून जाऊ शकतो ना?
हां, असे आमच्या पाटीलचं डोकं. चला बघू काय झालं, काय पाठी लागलं. पण
तोपर्यंत कंटिन्यू ब्रो. अजून गाईज मी एक नवीन चॅनल बनवला आहे, याच्यावर एक फूड चॅलेंज वगैरे असं काहीतरी करेल मी, काहीतरी करेल पण करेल लवकर. मी डिस्क्रिप्शनमध्ये I D देत होती यूट्यूबची, त्याला लवकर जाऊन सबस्क्राईब करा, ठीक आहे. टॅन टॅन एवढं चढायचं आता. अजून आता पाटीलला आपल्या काय थंडी वाजत नाही आहे. कसं आपण थोडं वॉकिंग केलं ना तर चालत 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 नाही का पूर्ण अंगाला घाम वगैरे सुटतो, मग काय तो नॉर्मलच जातो. आता वरती गेल्यावर कळेल. पहिला माझा ब्लॉग इकडचाच आहे, मी तोही ब्लॉग इथं साईडला टाकतो, तोही जाऊन लवकर नक्की बघा. तो मी हिंदीमध्ये बनवलेला. अजून म्हणजे नाही का मला सगळे बरोबर बोलतात तू हिंदीमध्ये बनवायचा ना, तुला जमत नव्हतं हिंदीमध्ये बोलायला, म्हणून सगळे बोलायला लागले घरचे पण मराठीमध्ये बोल मराठीमध्ये बोल. तर कसं थोडं जमतंय मला बोलायला. तर आपण थोड्याच डिस्टन्सवर आहे. अजून जर पडला बिडला ना, पडला बिडला ना जास्त काय ना होणार, ती झाडी दिसते ना तिथं जाऊन पडल बस. हळू जायला लागतं इथून. आम्ही पोचलोय वरती बघा, दिस is the view. अजून मी इकडेच उभा राहून माझी यूट्यूबचा सेकंड व्हिडिओ मी अपलोड केलेला. तर थोडं वॉर्मअप वगैरे करूया. सनराईज मला काही दिसत नाही, थोडं पुढे जाऊया आपण. ब्लॉग चांगला होईल, बघत राहा. कसा पडतोय, कसा पडतोय तो. एखाद्या झाडीमध्ये गेला ना त्याचे घरचे मला झाडीमध्ये टाकतील. त्याला फोन करून मी सकाळी बोलवलंय, भाऊ सकाळी पाच वाजता इंस्टाग्राम चालवते. व्ह्यू बघा पाठीमागचा कसा करतोय. त्याला बोललो मी कसं करायचं तर त्याला कळत नाही. पहिले काय कर, हा श्वास आहे ना तो असा बाहेर आतमध्ये राहा.
तर वॉर्मअप वगैरे आपण केलं आहे, वॉर्मअप वगैरे केलं, आता घरी जाऊ. अजून हा टायमी आमचे पूर्ण घाण पाय दुखणार आहे. अजून वॉर्मअप खूप केला आहे, पहिल्याच दिवशी एवढा केला आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही यायलाच नाही पाहिजे असा वॉर्मअप केला आहे. चढायच्या टायमी पण अजून आता.
हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.